अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, लवकरच म्हणजे 10 मे 2024 या दिवशी शुक्रवार आलेला आहे आणि या दिवशी खूप मोठा शुभ मुहूर्त आलेला आहे, तोच म्हणजे अक्षयतृतीया. आणि अक्षयतृतीया तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी कुठलीही मुहूर्त पाहण्याची गरज नसते. या दिवशी आपण ज्या काही आपल्याला शुभ गोष्टी खरेदी करायच्या आहेत त्या सर्व गोष्टी आपण खरेदी करू शकतो. पण त्याचबरोबर तुम्हाला माहितच आहे की हा जो शुभ मुहूर्त आहे या दिवशी आपण म्हणजे सोनं, चांदी, एखादी वस्तू, एखादी वास्तू म्हणजे एखादी जागा, एखादा फ्लॅट, एखादी चांगली गोष्ट किंवा एखादा व्यवसाय चालू करायचा, एखादं बुटीक चालू करायचं आहे, कुठल्या शुभ गोष्टींचा शुभारंभ करायचा असेल तर या दिवशी दिवसभर शुभ मुहूर्त असतो. या दिवशी कुठलीही गोष्ट पाहायची गरज नसते. तुम्ही एखादी गाडी, वाहन खरेदी करणं असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल ती तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. यासाठी तर हा शुभ मुहूर्त मानला जातोच. पण त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण माता लक्ष्मी आणि श्री विष्णूंची देखील या दिवशी पूजा अर्चा करायची असते. पण ह्याच्याही पेक्षा जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे काय, तर या दिवशी आपल्याला पितरांची सुद्धा सेवा, अर्चा, पूजा करायची असते. आपले जे गेलेले पूर्वज आहेत त्या पूर्वजांसाठी आपल्याला या दिवशी पूजा मांडणी करायची असते. त्याचबरोबर काही सेवा पण करायच्या असतात. त्यामुळे आवर्जून आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओज चॅनलवरती येतील. आज आपण पाहणार आहोत व्हिडिओमध्ये ते म्हणजे काय, तर अक्षय तृतीयेला आपण पितरांची पूजा अर्चा कशी करायची आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे ही आपण पाहणार आहोत. कारण की कसं आहे, आपण शुभ गोष्ट तर घेतच राहू, त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मी श्री विष्णूंची तर आपण प्रत्येक जण पूजा करतो. माझ्यापासून सगळ्यांपर्यंत सगळेजण पूजा अर्चा करतात माता लक्ष्मीची आणि श्री विष्णूंची. का तर आपल्या आर्थिक जे काही प्रश्न आहेत, आर्थिक आपली सुबत्ता आहे किंवा आपली भरभराटी होण्यासाठी, आपले आर्थिक प्रगती कधीही अडचणी येऊ नये यासाठी आपण करतो असतोच, प्रत्येक जण करतो. पण याही पेक्षा महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद. तो जर आपल्या सोबत असेल तर खरं सांगते, माता लक्ष्मी श्री विष्णूंची आपण पूजा जरी नाही केली तरी पण आपल्यावरती माता लक्ष्मी सदैव प्रसन्न राहील. कारण की आपल्या आयुष्यामध्ये जास्तीत जास्त महत्त्व द्यायचं असेल तर ते म्हणजे काय, आपले गुरु, प्रथम आपले गुरु आहेत, आपले आई वडील आहेत, त्यानंतर आपले पूर्वज आहेत, आपले कुलदेवता म्हणजे कुलदेवता आणि कुलदेवी यांना मान सन्मान द्यायचा आहे. यांचा पदोपदी आपल्याला म्हणजे पूजा अर्चा असेल, स्मरण असेल, ते वेळोवेळी आपल्याला करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी, ह्या चार गोष्टी जर तुम्ही वेळोवेळी पाळल्या तर खरंच सांगते आयुष्यभर तुम्हाला कधीही कुठल्या गोष्टींची समस्या उद्भवणार नाही. तुमचा आर्थिक समस्या असेल किंवा संसारिक ज्या काही प्रश्न असतील ते कधीही उद्भवणार नाहीत. त्यामुळे सांगेल की आधी गुरूंना मान द्या, आई वडिलांना मान द्या, आपले गेलेले पूर्वज आहेत पितरांचा पूजा अर्चा करा, त्यांना दान धर्म करा त्यांच्या नावाने. त्याचबरोबर आपले कुलदेवतांना वर्षातून एकदा तरी मान सन्मान करा, त्यांच्या मूळ स्थानावरती जा, त्यांची वेळोवेळी कुळाचार पाळा आणि या सगळ्या गोष्टी करत असतानाच आपल्याला माता लक्ष्मी श्री विष्णूंची पण पूजा अर्चा करायचीच आहे. ती आपोआपच घडते आपल्या हातून. फक्त आपले गेलेले पूर्वज आहेत ते, कारण की कसं आहे, आपले पूर्वज जर आपले पितर जे आहेत ते जर आपल्यावरती नाखुश असतील तर प्रखर पितृदोष आपल्या मागे लागतो. म्हणून मी एकच सांगेल की आपल्याला जर खरंच सांगते, जर आपले पूर्वज किंवा आपले जे कोणी आपले पूर्वज आहेत किंवा पितर आहेत ते गेल्यानंतर त्यांचा कुठलाही त्रास, कुठलाही म्हणतात ना की बा ते त्यांचं जे काही नाखुश असतील तर त्यांचं काही कुठलंही पाप आपल्याला लागू नये असं वाटत असेल तर मी आज सुरुवातीला एकच विनंती करेल की सुरुवातीला आपले म्हणजे आपले आई वडील, आपले सासू सासरे जर जिवंत असतील, आपल्या सोबत असतील तर त्यांना आजच व्यवस्थित त्यांना वागणूक द्या, व्यवस्थित त्यांना खाऊ पिऊ घाला, जेणेकरून ते गेल्यानंतर आपल्याला कुठल्याही त्यांच्या नावाने विधी करायची कधीच गरज पडणार नाही. ते कधीही नाराज होणार नाही, त्यांच्या आत्म्यास कधीही म्हणजे शांतीच मिळेल आणि ते व्यवस्थित राहतील कुठे जिथे कुठे असेल तेव्हा. त्याच्यामुळे आधीच सांगते की जसे कसे असतील आपले आई वडील, आपले सासू सासरे, त्यांना सांभाळा, व्यवस्थित ठेवा. जे आधीच म्हणजे जिवंतपणेच त्यांच्या मुखामध्ये अन्न जाईल याची काळजी घ्या. कारण की कसं आहे, गेल्यावरती तर आपण पाची पक्वान काय म्हणजे अक्षरशः म्हणजे थाटामाटात आपण अन्नदान करतो ते गेल्यावरती, किंवा भजन कीर्तन ठेवतो त्यांच्या नावाने, भरपूर काही गोष्टी करतो. पण मला काय म्हणणं आहे, माझं तरी मत आहे की ते असतानाच तुम्ही या सर्व गोष्टी करा त्यांच्यासाठी. कारण की जिवंतपणे जर त्यांना आत्म्यास आपण खूप खुश ठेवलं, सुखी ठेवलं, आनंदी ठेवलं तर खरंच सांगते ते गेल्यावरती आपला कुठलाही नारायण नागबली असेल किंवा काल किंवा पितृदोष ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या कधीच मागे लागत नाही. म्हणून आहे त्या व्यवस्थित, कारण की प्रत्येकाच्याच घरामध्ये असतात ह्या काहीतरी गोल गोल गोष्टी, भांडायला भांडायला लागत असतं, पण समजूतदारपणा हा प्रत्येकाने सांभाळून घ्यायचाच असतो. एक लहान बाळ जसं असतं तसं आपण त्याला सांभाळून घेतो, तो कसंही वागला कसंही काही केलं तरी आपल्याला सहन करावंच लागतं किंवा आपल्याला समजून घ्यावंच लागतं. त्याचप्रमाणे म्हाता म्हणजे आई वडील ज्यावेळेस वयस्कर होतात, आपले सासू सासरे ज्यावेळेस वयस्कर होतात त्यावेळेस त्यांची पण चिडचिड होते थोडंफार, त्यांच्यामध्ये पण बालिशपणा येतो, तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. प्रत्येक युवा पिढीला तो समजून घ्यायचाच आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची काही वादावादी न घालता आहे त्या कंडिशनमध्ये त्यांना सांभाळा आणि त्यांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा, जेणेकरून तुम्हाला नंतर ते गेल्यानंतर तरी कुठल्याही प्रकारचे तुम्हाला दोष किंवा पाप त्यांच्याकडून लागणार नाही आणि त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. तर यासाठी सांगेल की आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची सर्वप्रथम पूजा अर्चा कशी करायची आहे सर्वात महत्त्वाचं. तर या दिवशी तुम्हाला माहितीच असेल की आता अक्षय तृतीया ही साजरी करण्याची पद्धत प्रत्येक म्हणजे आपण जिथे राहतो त्या म्हणजे म्हणतात ना, गाव बदललं, वेस बदलले की आपली प्रथा, रूढी, परंपरा बदलत जाते. त्याप्रमाणे तुमची पण काही पद्धत असेल, काही रूढी परंपरा असेल जे म्हणजे वंशानुवंश चालत आलेली आहे. अक्षय तृतीयाला जशी तुम्ही पूजा अर्चा करता तशी तुम्ही करा, तुमच्या कुळाचाराप्रमाणेच करा. पण त्याच्यामध्ये मी खरं सांगेल की पितरांना आधी मान द्या, पितरांसाठी आधी पूजा अर्चा करायची आहे. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, अक्षय तृतीयाला सर्वप्रथम लवकर सकाळी उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. आणि त्याआधी तुम्हाला सांगेल की मी या दिवशी आपण पितरांना जास्तीत जास्त मान देतो, पितरांसाठी दान, धर्म, तर्पण, अर्पण सगळ्या गोष्टी या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. जास्तीत जास्त अक्षय पुण्य आपल्याला या दिवशी कमवायचं आहे. कारण की आपण जसं म्हणतो की एखादी गोष्ट घेतली की ती आपल्याला त्याचं म्हणजे त्याच्यामध्ये वाढ होत जाते, कधीही ती गोष्ट खर्च करण्याची किंवा मोडायची वेळ आपल्यावर येत नाही. आणि त्याच्यातून आपल्याला जी काही आपण म्हणजे ज्या काही देवतेची गुरूंची पूजा करतो त्याचं पुण्य आपल्याला अक्षय लाभतं. त्याचप्रमाणे सांगेल की पितरांची जर आपण या दिवशी भरपूर पूजा अर्चा केली, दान धर्म केला, सेवा केली, अन्नदान केलं तर त्यांचं अक्षय पुण्य आपल्याला मिळणार आहे. आणि कधीही कुठल्याही आयुष्यामध्ये तुम्ही कुठलाही प्रश्न कधीही घेऊन कुठल्याही केंद्रामध्ये मार्गामध्ये तुम्ही जाणार नाहीत, कारण की पितरांचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे, कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे, तर गुरूंचा आशीर्वाद सोबत आहे, तर कुठल्याही प्रकारची गरज तुम्हाला भासणार नाही, कुठल्याही तुम्हाला विधी वगैरे करायची गरज भासणार नाही. तर या दिवशी आपल्याला अक्षयतृतीया दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शुक्रवार पण आहे या दिवशी आहे. या दिवशी आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पण पूजा अर्चा करायचीच आहे. पण त्याआधी आपल्याला म्हणजे तुम्हाला सांगेल की आपण सकाळी लवकर उठल्यावरती पितरांच्या नावाने सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे. सगळ्यांना माहिती आहे, तांब्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, काळे तीळ टाकायचे आहे आणि ते सूर्यदेवाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर या दिवशी तुम्हाला आवर्जून पितरांच्या नावाने हवन करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे नित्यसेवेमध्ये पितृस्तुतिकारक आणि पितृतुष्टीकारक स्तोत्र दिलेलं आहे, तर ते दोन्ही स्तोत्र तुम्ही हवनयुक्त पण करू शकता. फक्त एक छोटंसं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये छोटीशी गौरी घ्यायची, शेणाची गौरी, शुद्ध गाईचं तूप घ्यायचं, त्या शुद्ध गाई तुपामध्ये काळे तीळ टाकायचे आहे आणि पितृतुष्टीकारक आणि पितृस्तोत्र हे जे आहे ते नित्यसेवेमधले पठण करायचं आहे आणि प्रत्येक ओवीला स्वाहाकार करायचा आहे पितरांच्या नावाने. ते पण दक्षिण दिशेला तोंड करून आंघोळ झाल्या झाल्याच आपल्याला पितरांच्या नावाने ज्या काही सेवा आहे, जे काही स्तोत्र पठण करायचे आहे ते कधीही आपल्याला आंघोळ झाल्या झाल्या लगेच करायचे आहे. कुठलेही इकडे तिकडे हात लावायच्या आधी, खाणं पिणं करायच्या अगोदर. त्याच्यामुळे घरातल्या कर्त्या पुरुषांनी जर यावेळेस जर या गोष्टी केल्या तर खरंच खूप जास्त पुण्य लाभेल तुम्हाला. आणि पितरांची पूर्ण सेवा अर्चा झाली, पितृ स्तुतिकारक स्तोत्र जे सगळं पठण झालं, हवन झालं, तर्पण झालं, अर्घ्य देऊन झालं, तर त्यानंतर सुचिरभूत हातपाय धुवायचे आहेत आणि मग आपल्याला देवपूजेला सुरुवात करायची आहे. देवपूजा केल्यानंतर आपल्याला देवपूजामध्ये तुम्ही देवपूजा झाली त्याच्यामध्ये तुम्ही श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, अत्तर लावायचं आहे, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, महालक्ष्मीचं स्तोत्र येत असेल तर महालक्ष्मीचं स्तोत्र करायचं आहे. ज्यांच्याकडे माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल त्यांनी अभिषेक करा, ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय म्हणून. आणि माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे तो मंत्र म्हणून पण तुम्हाला त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. पिवळी फुलं, पिवळी वस्त्र अर्पण करता आली तर या दिवशी आवर्जून अर्पण करा या दिवशी. आणि त्याचबरोबर हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला पितरांची पूजा करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, दक्षिण दिशेला तुमचे जे कोणी आजी आजोबा गेले असतील तुमच्या घरामध्ये किंवा तुमचे आई वडील गेले असतील तर आवर्जून सांगेल की खूप लोकांच्या घरामध्ये पद्धत आहे ती म्हणजे करा आणि केळी आणायची. करा म्हणजे एक आपलं जे पण म्हणतो ना ते पण संक्रांतीच्या वेळेस आपण ते जे आणतो बघा, जे जे छोटंसं मडकं असतं, मातीचं मडकं, ते आणतो बघा. त्याला आता काय मला माहिती नाही, पण मला जो शब्द आठवतो तो मी सांगते तुम्हाला. तर ते जे आणतो आपण ते दोन आणायचे आहे, एक करा आणि एक केळी. करा म्हणजे काय असतं, कराला एक छोटंसं त्या मडक्याला होल असतं, जे ब्राऊन कलरचं असतं, त्याला होल असतं छोटंसं, तर ते त्याला करा म्हणायचं. जिथून असं म्हणजे पूर्ण गोल आणि मधोमध एक होल असतं, त्याला करा म्हणतात. तिथे तुम्हाला चित्र दिसून जाईल डिस्क्रिप्शनमध्ये आपलं याच्यावरती स्क्रीनवरती. त्याचबरोबर केळी जी आहे, केळी ही पूर्ण अख्खं मडकंच असतं, त्याच्यामध्ये काही नसतं, छिद्र होल वगैरे काही नसतं, फक्त ते हे करा असतं ज्याला होल असतं आणि केळी एक असतं. तर ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला आदल्या दिवशी आणून ठेवायच्या आहे, ज्याला आपण म्हणतो ना उदक कुंभदान, या दिवशी करायला खूप जास्त महत्त्व असतं पितरांच्या नावाने. त्यामुळे आवर्जून या दिवशी आपल्याला ह्या गोष्टी आणायच्या आहेत. आदल्या दिवशीच आणून ठेवा, त्या दिवशी सकाळी आणा तरी चालतील, तुम्हाला आणायचे आहे, स्वच्छ धुवून पुसून ठेवायचे आहे. आता तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची आहे अजून एक सांगेल. करा, तुमच्या घरातलं जर कोणी पुरुष मंडळी गेले असतील तर त्यांच्या नावाने करा ही आणायची असते. आणि जर स्त्री वगैरे सगळे असतील, आजी आई वगैरे असेल तर तुम्ही केळी आणायची नाही, फक्त कराच आणायचं आहे. आणि जर तुमच्या घरातली जर म्हणजे आजोबा वडील आहेत आणि फक्त आई किंवा आजी गेली, त्यांच्या नावाने तुम्हाला केळी आणायची आहे फक्त, तर ती तेवढंच आणायचं आहे, फक्त दोन्ही आणायचं नाही. जर कोणीतरी दोन्हीपैकी एक असेल तर करा असेल तर करा आणायची, केळी असेल तर केळी, असं करायचं आहे. आणि जर दोन्ही पितर नसतील, तुमची आजी आजोबा दोन्ही नसतील किंवा आई वडील दोन्ही नसतील, तर करा आणि केळी हे दोन्ही घेऊन यायचं आहे. आणि हे आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं, दक्षिण दिशेला आपलं तोंड असेल आणि दक्षिण दिशेला आपल्याला ती जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत पितरांसाठी ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी घर स्वच्छ करायला विसरू नका. त्याचबरोबर या दिवशी घराच्या उंबऱ्यावरती हळदीचं लेपन पण करायचं आहे, घर प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे, स्वस्तिक देखील करायचं आहे हळदी कुंकुमाचं. तर आता आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून एक जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. गोमूत्र वगैरे शिंपडून स्वच्छ करायची जागा, तिथे पाट तुम्ही चौरंग तिथे ठेवायचा आहे, पांढरं वस्त्र त्याच्यावरती टाकायचं आहे. पांढरं वस्त्र टाकून त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं, पितरांचे जे काही फोटो आहे तुमचे, आजीचा वडिलांचा किंवा आजी आजोबांचा किंवा आई वडिलांचा जे कोणी गेले आहेत त्यांचा फोटो तिथे ठेवायचा आहे. त्यांना फुलांची माळ अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांना जर पुरुष मंडळी गेले असतील तर त्यांना अष्टगंध किंवा तुम्ही चंदन लावू शकता. घरातली स्त्री जर आजी किंवा आई जर सवाष्ण गेली असेल तर तिला हळद कुंकू लावायचं असेल, लावायचं आहे. आणि जर ती विधवा गेली असेल आजी किंवा आई तर त्यांना तुम्हाला बुक्का लावायचा आहे काळा कलरचा. तर अशी तुम्हाला मांडणी करून घ्यायची आहे, फुलं अर्पण करायची, हार अर्पण करायचा आहे. त्यांच्यासमोर तुम्हाला त्या दोन्ही फोटोच्या समोर तुम्हाला गव्हाचे दोन रास ठेवायचे आहे. जर सांगितल्याप्रमाणे जर एकच फोटो असेल तर एकच रास गव्हाची करायची आहे, समोर ठेवायची आहे मूठभर. त्याच्यावर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे करा, पुरुष जो मंडळी त्यांच्या फोटो आहे त्यांच्यासमोर करा ठेवायची आहे आणि स्त्रीच्या फोटो समोर तुम्हाला केळी ठेवायची आहे. तर अशा प्रकारे ते ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचे दोन्ही ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यावर तुम्हाला जे आपण या दिवशी आंब्याला खूप महत्त्व आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याला खूप जास्त महत्त्व आहे. अजूनही प्रथा आहे भरपूर प्रमाणामध्ये. पहिली ही प्रथा होती की अक्षय तृतीयेशिवाय म्हणजे आपल्या पितरांना आंबा अर्पण केल्याशिवाय, त्यांना खाऊ घातल्याशिवाय कोणीही घरामध्ये आंबा खात नव्हतं. आंबा घरामध्ये आणत सुद्धा नव्हते. अजूनही प्रथा आहे, माझ्या घरामध्ये सुद्धा आहे, माझे मिस्टर सुद्धा अजून सुद्धा पाळतात. अक्षय तृतीयेशिवाय ते आंबा खात नाहीत किंवा आम्ही आंबा घरामध्ये सुद्धा आणत नाही. ही प्रथा रूढी परंपरा पूर्वी काळापासून चालत आलेली आहे, त्यामुळे आपणही ती पाळायला हवी. कारण की याच्यामागे काही शास्त्र आहे, त्याच्याशिवाय तर त्याला ही रूढी परंपरा चालत आलेल्या नाही आहे. त्याच्यामुळे आवर्जून आजकाल खूप जण अक्षय तृतीयेच्या आधीच आंबा वगैरे सगळे आणून खाऊन घेतात गुढीपाडव्यालाच, पण तसं नाही आहे. जे त्याची इच्छा, त्याची त्याची श्रद्धा असते. पण आमच्या घरामध्ये तरी अक्षय तृतीयेला पितरांना आंबा दाखवल्याशिवाय आंबा खात नाही. आंब्याचा म्हणजे आंबा सुद्धा आणत नाहीत घरामध्ये. तर त्यांच्याकडे ही प्रथा आहे, त्यांनी या दिवशी 2 आंबे आणायचे आहेत, ते करावरती आणि केळीवरती तुम्हाला सांगितलं पाणी भरायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला ते आंबे ठेवायचे आहेत. आता कराला आणि केळीला दोघांनाही तुम्हाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. चारी बाजूनी लावून घ्या किंवा तुम्ही अष्टगंध पण लावू शकता आणि त्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं आहे की साधी सोपी मांडणी करायची आहे आपल्याला पूर्वजांसाठी. तर कारण की आवर्जून सांगेल की ही पूजा मांडणी करा प्रत्येकाने. पितरांचा जर विसर पडला तर आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टी तुमच्या म्हणजे खरं सांगते ना, इतका पितृदोष, प्रखर पितृदोष मागे लागेल ना तुमच्या की तुम्हाला सांभाळता सांभाळता येणार नाही. कारण की ज्या कुटुंबामध्ये प्रखर पितृदोष आहे त्यांना विचारा की त्यांच्या घरामध्ये काय कंडिशन आहे, काय त्रास होतो प्रखर पितृदोषाचा. त्याच्यामुळे सांगेल की जर प्रत्येकामध्ये यश हवं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये यश हवं आहे, शुभ कार्य घरामध्ये घडावी, विवाह कार्य घडावे, संतती प्राप्ती व्हावी, मुला मुलींना, सुनांना, बाळांना व्हावी असं जर वाटत असेल किंवा तुम्हाला यश प्राप्ती करायची आहे, कुठल्याही गोष्टीमध्ये, कार्यामध्ये, क्षेत्रामध्ये यश मिळवायचं असेल तर आवर्जून पितरांचा आशीर्वाद खूप जास्त महत्त्वाचा आहे. त्यांचा जर आशीर्वाद सोबत नसेल तर कुठलेही कार्य हे कधीच पार पडणार नाही, त्याच्यामध्ये विघ्न हे येतच राहणार. त्याच्यामुळे आवर्जून सांगेल की या दिवशी पितरांच्या पूजेला, सेवेला मान द्या. आणि या दिवशी आवर्जून हिरण्यदान देतात जर आलं तर हिरण्यदान द्यायला पण विसरू नका. म्हणजे ब्राह्मणाला जेव घाला, एखादं जोडपं जेव घाला. या दिवशी आवर्जून नैवेद्य म्हणून आपण पुरणपोळी आणि आमरस करत असतो, तो आमरस पण पुरणपोळीचा पण नैवेद्य दाखवायचा आहे. त्यातला छोटासा घास काढून आपल्याला दुपारी 12 वाजता कावळ्याला ठेवायचा आहे आणि एक घास काढायचा आहे, अजून एक तो गाईला खाऊ घालायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की किती साध्या सोप्या पद्धतीने आपण पितरांची, पूर्वजांची पूजा अर्चा मांडणी करायची आहे. करा आणि केळी तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसून जाते ते कसे असतात ते, तर त्याप्रमाणे तुम्ही आणा. अशी आता तर भरपूर लोकांना माहितीच असेल करा आणि केळी काय असतं, पण प्रत्येक तुम्हाला म्हटलं ना गाव बदललं, वेस बदललं की तिथे नावं पण बदलतात त्या गोष्टींची. त्याच्यामुळे प्रत्येक विभाग मराठवाड्यात काय म्हणतात किंवा इतर ठिकाणी काय म्हणतात ते मला तर माहिती नाही, पण जसं आमच्याकडे म्हणतात करा आणि केळी ते मी तुम्हाला सांगते आहे. तर अशा प्रकारे आवर्जून या दिवशी हवन, तर्पण, पितृ म्हणजे जे काही अन्नदान असेल, गरिबांना दान असेल त्यांच्या पितरांच्या नावाने ते भरपूर प्रमाणामध्ये करा. आणि सोबतच माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंची पण पूजा अर्चा करा, ती पण तुम्हाला तेवढीच फलप्राप्ती देणारे ठरणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच की लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा श्री हरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कशी पूजा अर्चा करायची आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते येऊन जाईल. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की पूर्वजांची आपल्याला कशी पूजा अर्चा करायची आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हा एक शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे आवर्जून या दिवशी अक्षय पुण्यप्राप्ती मिळवण्यासाठी, पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आवर्जून या सगळ्या गोष्टी करा, अशी पूजा मांडणी करा, नैवेद्य दाखवा आणि नक्कीच पूर्वजांच्या आत्म्यात शांती प्राप्त होईल अशा प्रकारे सगळ्या सेवा करा. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.